तर मित्रांनो, आपण सुरुवातीला किनारपट्टीला बघूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जास्त भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर इकडे गारगोटी, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा या ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. राजापूरकडे विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वडापेठ, पुरंदगड, लांजा सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या परिसरामध्ये पाऊस थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं माखजन आणि कोयना पाटणकडे जोरदार पावसाची शक्यता आहे, पावसाचा जोर जास्त आहे. सानवर्डा, श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट, चिपळूण, लोटे या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून हेदवी, गुहागर, मागतामणे, दाधोल या ठिकाणी हलक्या सरी देखील बघायला मिळू शकते. दापोली, खेड, प्रतापगड या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. प्रतापगडकडे जोर थोडा जास्त वाढलेला आहे दिवसभरामध्ये. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, महाड, वरंध या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दिवेघर, गोरेगाव हलक्या मध्यम सरी. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर थोडा कमी आहे आज. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर रिमझिम पाऊस तर विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा भाग बदलत पावसाची शक्यता आहे, विजांचा कडकडाट जास्त राहील. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी बघितलं असता पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ठाणे हलक्या मध्यम सरींची शक्यता दिवसभरामध्ये आहे. या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमी देखील बघायला मिळू शकतो, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, उंबरपाडा, गोदमल, सफाले, पालघर, मानोर, बोईसर, वानगाव, कासाकोट भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्याकडे पावसाचा जोर थोडा कमी देखील बघायला मिळू शकतोय. नाशिककडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे, मात्र जोर थोडा कमी आहे. मालेगाव, सौदानी, मालगाव, नांदगाव तसेच मनमाड आणि येवला या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. निफाड, सिन्नर, नाशिककडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिककडे, सिन्नरकडे आणि निफाडकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. देवळाली, नागपूर, माळसाखरी, निमगाव, सिन्नर, वावी तसेच मंजूर, देवगाव, निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नाशिकच्या दक्षिण भागाकडे पावसाचा जोर थोडा जास्त आहे आणि अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये आज पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. केलवड, लोणी, श्रीरामपूर, संगमनेरच्या बऱ्याच भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. आश्वी, देवळाली, प्रवरा, राहुरी, वांबोरी सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र वरवंडी, मांडवे या ठिकाणी जोर थोडा कमी देखील बघायला मिळू शकतोय.
कोडेगाव, भगूर पाथर्डी या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तर हा जो काही परिसर आहे जामखेड या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे. बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जामखेड, कर्जत, करमाळा, श्रीगोंदा या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं तर पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे. घारगाव, जुन्नर, मंचर, आळकुटी, शिरूर, चाकण हा जो सर्व काही परिसर आहे, राहू, दौंड सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर, सासवड या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. केटवले, जेजुरी, मारगाव, भोर, शिरवळ सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. रावडी, वाई, खंडाळा, लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती, आदराकी सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस सातारा जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये जोर वाढलेला आहे. वसोटपोट, सौराट, अरश, शिंग्यावाडी जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट राहील. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आदराकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर मध्यम स्वरूपाचा, अकलूज, पिलीव विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. परांडा, कुर्डुवाडी तसेच पंढरपूर, माहुळ, सोलापूर, इचलगाव, अक्कलकोट सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आहे. आणि मित्रांनो, सांगलीमध्ये मात्र पावसाचा जोर जास्त वाढलेला आहे. सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज हा जो सर्व परिसर आहे, खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. या ठिकाणी तासगाव तसंच आष्टा, सांगली सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. शिरोळ, इचलकरंजी तसेच सदलगा, शिरगुप्पी, कुडा, चटणी, मकसुली, रायबाग सर्वत्र विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरकडे जर बघितलं, कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा तसेच इस्लामपूर, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. राधानगरी, गगनबावडाकडे देखील या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता गगनबावडा, राधानगरीमध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरकडे आज जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. छत्रपती संभाजीनगर, सेंद्रामडी, सी पिपरी, काचोड, पाचोड या परिसरामध्ये तसंच बिटकिन, धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर हा जो धरण क्षेत्राचा काही परिसर आहे. हलक्या मध्यम सरी गंगापूरकडे जोर थोडा कमी आहे. वैजापूरकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, फुलंब्री, रामगाव, पिशोर सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. सेंद्रामडी, सी पिपरी, काचोड, पाचोड सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जोर थोडा कमीच आहे. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी हलक्या सरी, तर बदनापूर, जालना, गोलाप, मांगरी, तारगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तसंच अंबड, ईश्वरनगर, पानवडी, तानवडी सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे.
बीड जिल्ह्याकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्याच्या या उत्तर भागाकडे गेवराई, माजलगाव हा जो काही परिसर आहे, गेवराई, उमापूर तसंच मंगरूळ, माजलगाव या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतोय. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. कोकळमऊ, बीड, वडवणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसंच धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. आंबेजोगाईकडे जोर थोडा कमी आहे. आणि धाराशिवमध्ये जर बघितलं तर कळंब, मासा, तारखेडभूम मध्यम स्वरूपाचा, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकताय. जोर थोडा कमी आहे. लातूरकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये लातूरमध्ये ढगाळ वातावरण राहील. लातूर, औसा, निलंगा, शरणपाल, उदगीर ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. अहमदपूर, बर्दापूर हलक्या सरी बघायला मिळू शकतात. परळी, गंगाखेड, पूर्णा, परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते परभणीमध्ये. आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर परभणीकडे वाढत आहे. परभणीच्या बऱ्याच भागामध्ये आणि बीडमध्ये आणि परभणीमध्ये हलक्या मध्यम सरी सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये बघितलं तर नांदेड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान ढगाळ वातावरण, दुपारनंतर पावसाला सुरुवात होत आहे. सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा हलक्या स्वरूपात, भोकरपेठ, उमरी तसं हा जो काही परिसर आहे, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी या परिसरामध्ये, कंधार या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या स्वरूपात. हिमायतनगर, उमरखेडकडे जोर कमी आहे, हलक्या सरी. हिंगोलीकडे जर बघितलं जोर वाढलेला आहे. सापतगाव, औंढा नागनाथ, हिंगोली या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं आज आजच्या वातावरणामध्ये नागपूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र रात्रीच्या दरम्यान हलक्या सरी नागपूर जिल्ह्याच्या काही भागांमध्ये बघायला मिळू शकत आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. भंडाराकडे देखील काही ठिकाणी भंडारा, मौदा या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. भंडारा, चिखली, मौदा, वार्थी तसंच अडियल, लखनी हा जो काही परिसर आहे, लगतचा काही परिसर या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर कमीच आहे. गडचिरोली जर मध्ये जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर गडचिरोलीमध्ये दुपारच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, भाग बदलत हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. चंद्रपूरमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. यवतमाळमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे.
आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमीच आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील, विजांचा गडगडाट राहील. अमरावतीमध्ये धामणगाव रेल्वे, चांदूर, बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरी, तळेगाव आश हा जो काही परिसर आहे, अचलपूर, चिखलदरा या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आणि पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी अकोलामध्ये बघितलं, अकोला, बोरगाव मंजू, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम, रिठाड, रिसोड मध्यम स्वरूपात देखील बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये देऊळगाव राजा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. देऊळगाव राजा, देऊळगाव माही, टेंभुर्णी, दिलीगाव आणि या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, परोळा, अमळनेर सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे देखील बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या परिसरामध्ये. आणि मित्रांनो नंदुरबारमध्ये जर बघितलं तर नंदुरबार, रनाळा, कोपरली, शहादा, धनोरा, बोरचाक, सुतारे, अचाले सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तळोदा, अक्कलकुवा तसंच अकरणी, मुलगी या परिसरामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि या ठिकाणी बघितलं असं नवापूर, विसरवाडी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे, पानगाव या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. एकंदरीत जर बघितलं मध्य महाराष्ट्रामध्ये तसेच किनारपट्टी, मराठवाड्याच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. खानदेशात देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. विदर्भात जोर थोडा कमी आहे आणि मराठवाड्यात देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर थोडा कमी आहे, तर काही ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.